नमस्कार मित्रांनो, सर्वांचं पुन्हा एकदा या आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आर सी सी घरांसाठी स्टील किती किलो लागणार आहे एका क्लिकमध्ये गणित तुम्ही करू शकणार आहेत. मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला एक असं गणित सांगणार आहे, त्या गणिताचा वापर करून एक हजार स्क्वेअर फूटचं काम असेल, दीड हजार स्क्वेअर फूटचं काम असेल, दोन हजार स्क्वेअर फूटचं काम असेल, तीन हजार स्क्वेअर फूटचं काम असेल किंवा सहाशे स्क्वेअर फूटचं काम असेल, चारशे स्क्वेअर फूटचं काम असेल किंवा किती जरी स्क्वेअर फूटचं काम असेल, एका क्लिकमध्ये तुम्ही गणित करू शकणार आहेत. मित्रांनो समजा तुम्हाला एक हजार स्क्वेअर फूटचं घर बांधायचं आहे आणि त्या घराचा तुमच्याकडे प्लॅन नाही स्टीलचा, तर तुम्ही अंदाज कोणत्या बेसवरती लावणार आहे की या घराला किती किलो स्टील लागणार आहे. आजचा व्हिडिओ बघितल्यानंतर किती जरी स्क्वेअर फूटचं काम असेल तरी तुमचा परफेक्ट अंदाज लागणार आहे की या घरासाठी एवढं स्टील लागू शकते. मित्रांनो कंस्ट्रक्शनमध्ये स्टीलचा अंदाज येण्यासाठी थंबरूलचा वापर केला जातो आणि थंबरूल नव्वद ते पंच्याण्णव टक्के ॲक्युरेट चालतं, हे सर्वांना लक्षात घेणं गरजेचं आहे. म्हणजे काय, नव्वद ते पंच्याण्णव टक्के म्हणजे ॲक्युरेटच होणार आहे. समजा तुम्हाला थंबरूल माहितीच नाही स्टीलसाठी कोणतं थंबरूल वापरलं जातं आणि समजा तुम्ही काम ठरवण्यासाठी गेलात आणि समजा मालकानं तुम्हाला सांगितलं एक हजार स्क्वेअर फूटचं काम याला स्टील किती लागू शकतं, तुम्हाला अंदाजच आला नाही सांगायला, तुम्ही डायरेक्टली डबल टिबल अंदाज सांगितला तर समोरच्या व्यक्तीला सुद्धा काय वाटतं की या व्यक्तीला काही सुद्धा अनुभव नाही. पण तुम्हीच जर तो अंदाज नव्वद टक्के पंच्याण्णव टक्के ॲक्युरेट सांगितला तर समोरच्या व्यक्तीला सुद्धा समजतं की हा व्यक्ती अनुभव आहे. त्यामुळे कंस्ट्रक्शनमध्ये थंबरूलचा वापर केला जातो मटेरियलचा अंदाज येण्यासाठी. आजच्या व्हिडिओमध्ये फक्त स्टीलसाठी कोणतं थंबरूल आहे त्याबद्दलच माहिती सांगणार आहे. थंबरूल स्टीलसाठी सुद्धा वापरले जाते, सँडसाठी सुद्धा वापरले जाते, खडीसाठी सुद्धा वापरले जाते, स्टाईल मटेरियलसाठी सुद्धा वापरले जाते, प्लंबिंगसाठी वापरले जाते. प्रत्येक गोष्टीसाठी कंस्ट्रक्शनमध्ये थंबरूलचा वापर केला जातो. थंबरूल म्हणजे काय, मटेरियलचा अंदाज येण्यासाठी थंबरूलचा वापर केला जातो. समजले मित्रांनो? आता समजा एक हजार स्क्वेअर फूटचं काम आहे तर तुम्ही अंदाज कसा घेणार आहे थंबरूलचा? हे बघा, पर स्क्वेअर फूटसाठी थंबरूल आहे, पर स्क्वेअर फूटसाठी चार ते पाच किलो स्टील लागते, हे थंबरूल आहे. समजा एक हजार स्क्वेअर फूटचं काम आहे तर एक हजार गुणिले चार करा, उत्तर किती येणार आहे, चार हजार येणार आहे. म्हणजे चार हजार किलो स्टील लागणार आहे एक हजार स्क्वेअर फूटसाठी, म्हणजे चार टन लागणार आहे. असं तुमचा ॲक्युरेट शंभर टक्के कन्फर्म अंदाज नाही, पण एक नव्वद ते पंच्याण्णव टक्के अंदाज लागू शकतो. चार ते साडेचार टनच्या आसपास स्टील लागू शकते. पण थंबरूलच्या माध्यमातून किती आलं, चार हजार किलो आलं, म्हणजे चार टन आलं, म्हणजे तुमचा अंदाज बरोबर आलाच ना. समजा किती आहे, दीड हजार स्क्वेअर फूटचं काम आहे तर दीड हजार गुणिले चार करा, उत्तर किती येणार आहे, सहा हजार येणार आहे. म्हणजे सहा हजार किलो तुम्हाला स्टील लागणार आहे, सहा टन स्टील लागणार आहे. समजा चारशे किलो, सहाशे किलो, सहाशे स्क्वेअर फूट तुमचं काम आहे तर सहाशे गुणिले चार करा, उत्तर किती येणार, चोवीसशे येणार आहे. म्हणजे चोवीसशे किलो स्टील लागणार आहे सहाशे स्क्वेअर फूटचं घर बांधण्यासाठी. समजलं का मित्रांनो? थंब रूल काय, चार ते पाच किलो चार ते पाच किलो पर स्क्वेअर फूटसाठी स्टील लागतं. आता तुम्हाला वाटेल चारच चारच की नक्की की पाचच किलो, तसं थंबरूलमध्ये फिक्स नाही. थंबरूलमध्ये जसा प्लॅन असेल त्याप्रमाणे गोष्टी असतात मित्रांनो. आता खूप हेवी प्लॅन असते, जे मोठमोठ्या कंपनीचे असतात किंवा फॅक्टरी असतात त्यांचे प्लॅन असतात, ते पर स्क्वेअर फूटसाठी स्टील त्यांचा वेगळा असतो मित्रांनो. तिथे हे थंबरूल काम करत नाही. हे थंबरूल काम कुठे करतं, जे नॉर्मल जे घरं असतात आपली बंगल्याचे असेल किंवा रेसिडेन्शियल जे नॉर्मल असतात त्यांच्यासाठी थंबरूलचा ह्या तीन चार ते पाच किलो पर स्क्वेअर फूटसाठी स्टील लागतं. समजलं का मित्रांनो? जे मोठमोठे हेवी काम असतात त्यासाठी पर स्क्वेअर फूटसाठी जास्तच किलो स्टील लागते. आजच्या व्हिडिओमध्ये फक्त स्टीलबद्दल सांगितलेलं आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सँड असेल किंवा खडी असेल किंवा प्लंबिंग मटेरियल असेल, इलेक्ट्रिकल मटेरियल असेल, सर्व मटेरियलची थंबरूल तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे मित्रांनो आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.